नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज मंगळवार आहे आणि आता मी बाजारात चाललो आहे. सकाळपासून जबरदस्त पाऊस पडतो आहे आणि आपण आता बघणार आहोत तळ्याचा मंगळवारचा बाजार. कारण एवढ्या जबरदस्त पावसामध्ये सुद्धा वातावरण म्हणजे सकाळपासून ज्या प्रकारे पाऊस पडतोय त्या पावसात सुद्धा बाजार भरलेला आहे नेहमीप्रमाणे. तर आता संध्याकाळचे 5 वाजलेत आणि मी बाजारात चाललो आहे. बघूया कशा प्रकारे आजचा बाजार भरला आहे तो. हे बघा, अजूनही पाऊस केव्हाही येईल असं वातावरण आहे सध्या. नॉनस्टॉप पाऊस पडतोय. तर आता आपण बाजारात भेटू. आता संध्याकाळचे 5 वाजलेत. दिवसभर असंच वातावरण आहे, एकदम मळब मळब पाऊस. सकाळपासून म्हणजे दिवसभर पाऊस आहे, पूर्ण पावसाचं वातावरण आणि पाऊस पडतोय धुवाधार. हे बघा कसे रस्त्याच्या मधोमध संख्या कुत्रे जोरदार वाढले सध्या. तिट्यावरती आलोय आपण आता कासार्डे तिठा. आणि तिट्यावरून आपण चाललोय तळ्यात. चला आता आपण तळ्यापर्यंत मी कॅमेरा ऑन ठेवणार आहे बाजारात जाईपर्यंत. आता आपण कासार्डे तिठ्यावरून बाजारात चाललोय. तुम्हाला हा परिसर पण बघता येईल. आता आपण गगनगिरी वडापावच्या जवळ पोहोचणार. Kasarde petrol pump, Pokale petrol pump, Gagangiri vada pav. Gagangiri vada pav आणि Kasarde petrol pump, Pokale petrol pump. आणि आता आपण बरोबर अर्ध्या मिनिटात तळ्यात पोहोचणार. हे बघा, काही लोक आता बाजार घेऊन निघाले, घरी चालले काय, मोठमोठे बॅग भरून. सकाळपासून खतरनाक पाऊस पडत होता, आत्ता जरा थांबलाय, म्हणजे अर्धा पाऊस झाला. आपण तळ्यात पोहोचलेलो आहोत. पाणी बघूया किती आले ते व्हाळाला. व्हाळाला मस्त पाणी आलं इकडे. तर पाऊसच तेवढा पडतोय.
तर आता आपण पोचलोय बाजारात. एक मिनिट बाईक लावूया आणि बाजार आतमध्ये जाऊया. आज भाजी एकदम स्वस्त, सकाळ स्वस्त भाजी
भाजी स्वस्त एकदम, भाजी स्वस्त, भाजी खालच्या वरच्या स्वस्त भाजी मिळणार. उदाहरणार्थ वरचे याच्या महानिमित्त हा पावसामुळे भाजी स्वस्त मिळणार, स्वस्त दरात घेणार तोच खाणार, न घेणारा उपाशी राहणार.
आणि पाऊस भरपूर पडलो. बरोबर. आणि म्हाळाची भाजी चालू आहे.
हा फळाची भाजी स्पेशल
हा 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 चला पालक बिलक पण आहे.
गेला. 40 रुपये पेंडी आहे.
पालक द्या हो.
कितना देऊ? 50 का देऊ?
नाही नाही 50 नाही. कसं आहे तो? 20 रुपये
किती देऊ?
द्या.
मगाशी म्हणलास ना म्हणते माझे.
50 रुपये 6 कंस. कुठची आहे ती? हा
कोल्हापूर हे बेळगावचे.
बेळगावची. बेळगावचे कंस. तुमच्या केळी कशी आहेत?
50 साडे 50 झाल्या.
50. आत्माराम पांचा येईल आहेत.
पंचायत.
बाजार घेऊन झाला? बाजार घेऊन काय काय घेतलं बाजार?
हा, आता भाजी घ्यायला.
आता घेऊच येणार उशीर येईल असे कामावरून.
हा,
आणि आज पाऊस भरपूर होतो ना,
बघ किती पाऊस, किती आज किती पाऊस पडला.
तर ते पावसामुळे बाजार बाजार नाही आमची झालं घेऊन.
काय बोलणार ते. घेतलं तुम्ही भाजी?
तुमचं झाला?
हा हा हा
तुम्ही आता घेणार? बाजार भरला. आत्माराम पांचा भेटलेत. यंदा गणपती किती 1.5 दिवस होतो?
हा.
गणपती किती दिवस होतो?
कधी 1.5 दिवसाचा गणपती आपला.
1.5 दिवसाचा होतो.
हा मग
आता नवरात्र.
बाय.
बटाटे 100ला 3 किलो. आणि कांदे कसे आहेत?
कांदे 50ला 2.
50ला 2 किलो, 100ला 4 किलो.
कांदे हॅलो.
इंदूर बटाटा.
हा घेत.
लाल परी चालले तरायच्या बाजारातनं. तर आता काळोख होत आले संध्याकाळचे. आता म्हणजे 6 वाजत आले आणि नेहमीपेक्षा बाजार थोडं स्वस्त आहे, कारण पावसामुळे सगळ्या भाज्या बिज्या स्वस्त आहेत आज. आणि आता बाजार शेवटी शेवटी म्हणजे संध्याकाळचा बाजार जरा स्वस्त असतो. तर आता 6 वाजलेत आणि नेहमीप्रमाणे बाजार भरला तर यायचा बघा. आणि पुन्हा पाऊस येणार असं वाटतंय, कारण दिवस पुन्हा पाऊस यायच्या अगोदर आपण बाजार घेऊन घरी जाऊया, कारण पुन्हा पाऊस भरायला चालू झाला, कधी येऊ शकतो.
हा बघा इकडे सुद्धा बाजार भरलाय, लाईट लावल्या त्यांनी इकडे. आणि पावसामुळे फुल काळोख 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 वाटतं इकडे. इकडे सुद्धा फळाबिळा आहेत, 100 रुपये किलो फळं भरली तुम्हाला. पुन्हा आता पाऊस याच्यावर आपण आपल्या घरी जाऊया व्यवस्थित. इकडे सुद्धा आता बाजार आहे, आतमध्ये फुलां बाजार होता. आणि इकडे बाजारा दिवशी बघा हे बाईकचे सगळे कवर बिवर मिळते बाजूला. नंतर बघा हे वन डे शॉप, एका दिवसासाठी मस्त सगळे गाडीची कवर बिवर इकडे. साधा कवर 100 रुपये यांच्याकडे आणि 100 रुपयापासून नंतर 200 रुपये 250 रुपयाची कवर आहेत. जबरदस्त वातावरण झालेलं आहे पावसामुळे. तुमच्याकडे पण पाऊस पडतो की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. आपण रामदेवकडे आलो इकडे, रामदेव ट्रेडर्स. या बाजूने तुम्ही आता कासार तिथपर्यंतचा परिसर या बाजूने बघा. पुन्हा आपण कासाडे पेट्रोल पंप पकडायला हॉटेल तुषार. आणि ह्या या बाजूचा गगनगिरी वडापाव, गाड्या लागल्यात बघा वडापाव खाण्यासाठी. इथून आता आपण तिट्यापर्यंत जाऊया आणि नंतर आपला व्हिडिओ एंड होईल. अशा प्रकारे जबरदस्त वातावरणात नेहमीप्रमाणे बाजार सुद्धा आपण बघितला आणि सुंदर असं वातावरण बघितलं, पावसाळी वातावरण. पुन्हा कधीही पाऊस येईल. आता फक्त अर्धा तास पाऊस जर थांबला होता, त्या दरम्यान आपण हा बाजाराचा एपिसोड शूट केला. आता पुन्हा पाऊस चालू आणि पाऊस चालू झाला तर तासभर तरी जात नाही, कंटिन्यू पाऊस पडतो. खतरनाक पाऊस चालू आहे सध्या. चालू झाला ते झाला. हे सर्व नंतर तिच्यावरती आलो आपण. लवकर आपल्याला इकडे गरबा सुद्धा बघायला मिळेल तिच्यावरचा. आता नवरात्र चालू आहे, नंतर इथे सुद्धा गरबा असतो. सिद्धिविनायक मित्रमंडळ कासार्डे तिठा, इकडे गरबाची तयारी चालू होईल. हे आपलं कासार्डे तिठा.
तर तुर्तास धन्यवाद. तिच्यावरचा आनंद घ्या आणि लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. या वर्षीचा म्हणजे या वर्षीचा गणपती बाप्पा गेलाय, आता आपण या वर्षीचा दसऱ्याचा आनंद घेणार आहोत लवकरच. नवरात्र उत्सव दसरा ते एपिसोड तुम्हाला बघायला मिळतील. फक्त या दसऱ्याला पाऊस असणार आहे एवढं नक्की. त्यामुळे सध्या सोशल मीडियावरती व्हायरल पोस्ट चालले आहेत, त्या म्हणजे 9 रंगाच्या साड्या घेण्यापेक्षा 9 रंगाचे रेनकोट घ्या. चला मग 9 रंगाचे रेनकोट घेऊन भेटू नवरात्र उत्सवात, लवकरच भेटणार आहोत आपण. तर आजचा